स्टेअर्स वरून जायचंय ना, तर आईला पहिलेच भीती वाटू लागली. मॉलमध्ये एवढं फिरलो आणि मॉलमध्ये येऊन काय घेतलं?
माझा ओनर तर इथं बसलेला.
हा, पण त्या ओनरचा तर तू काहीच ऐकत नाही. मी काय सांगते ऐकून येते.
मम्मी नाही, त्या बाजूचे काकू ओरडतायत.
I feel good, you look great. I
Hey guys, good morning and welcome to our new blog. So खूप दिवसांनंतर आपला ब्लॉग येतोय. तर आता आहे ना, मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि आता आमच्या इकडे स्वयंपाक चालली. तर आपण बघूयात काय काय बनवलेलं आहे आज. आमच्या घरी मस्त जास्त असे आयटम बनवलेले नाही आज, फक्त भाजी पोळीच आहे. तर हा तिसरा आयटम आहे पोळींचा चुरमा.
हे नाही का तिसरा आहे का? चुरमा.
बॉडी दाखव रे बाबा.
इथे चवळीची थांबा रे. चवळीची भाजी आणि पोळी बनवलेली आहे. रात्री ना आमच्या घरी मस्तपैकी पनीरची भाजी, पोळी, भात, वरण सर्व बनवलेलं होतं. एकदम प्रॉपर जेवण बनवलं होतं.
प्रॉपर जेवण म्हणजे रोज मला काय खाऊ घालते तुम्ही मग?
त्याच्यावरून नीट कांदा.
आ?
जेवणाच्या नावाखाली रोज काय खाऊ घालते मग मला?
तू जेवतच नाही, तू दिवसभरात जेवतच नाही.
तो जेवतच नाही.
तो फक्त दूध आणि त्याचं ते काय असतं ते बनवलेलं आहे त्याने, ते थोडीशी पावडर ते वगैरे खातो बस, बाकी जेवण त्याला माहितच नाहीये. तर आता अमोल आणि तो भैया आहे ना जेवण करतोय. तर तो भैयाचं इंट्रोडक्शन मी देते. मलाच नाही माहिती तुझं नाव काय आहे. ओम नाव आहे त्याचं. आणि न्यू मेंबर आहे आपल्या सह्याद्री फॅमिलीमध्ये. आणि इथे ना आमचा एक प्रॉब्लेम झालेला आहे. पप्पाच्या फोनमध्ये ना पाणी गेलं होतं ना, त्याच्यामुळे त्यांच्या फोनला वायफाय कनेक्टच होत नाहीये आणि बंद पण पडतोय ना वाटतं तुमचा मध्ये मध्ये फोन.
पण नाही, आता बंद नाही पडत, पण आता ऑन होत नाही.
त्यांना म्हणते तो आयफोन घेऊन टाका, उगाच पडलेला आहे तो घरी, पण ते आयफोन येत नाही त्यांना. म्हणून मग आहे ना याला आम्हाला एकदा दवाखान्यात दाखवून आणायचंय. ए तुम्ही चालले ना रे?
हा, जातो मी.
अ ते कम्प्युटर नेसाल ना तेव्हा हा फोन पण दाखवून आणा आणि नीट करून आणा एकदम भारी.
लॅपटॉप न्यायचं आहे का कॅम्प्युटर न्यायचं?
लॅपटॉप नाही, कम्प्युटर नीट करायला न्यायचंय तो, तेव्हा हे फोन पण घेऊन जातील.
आणि का कॅम्प्युटर तर ते दोन आहे, ते दुसरे ते नाही का?
तेच दुरुस्त करायचे, अपडेट करायचे, अपडेट दुरुस्त नाही, अपडेट करायचे फक्त.
काय झालं त्याला? आणि ते कुठं लावायचं, खाली का?
हा नाही, वरतीच लावून देणार आहे वाटतं, कुठं तर लावा ना आता. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आहे ना मला ही पूर्ण रूम आवरायची आहे, कारण ना काल ऋषी पुण्याला गेला होता आणि तिकडून आला आणि त्याच्यानंतर जे कपडे घातलेले होते किंवा तिकडे नेलेले होते ते कपडे सगळे ना इकडे तिकडे पांगून दिले. आणि हे बघा ना असे टॉवेल बिवेल इकडे तिकडे फेकलेले. म्हणजे मला आहे ना हप्त्यातून 7 दिवस ही रूम आवरतच बसावी लागते आणि इतका वेळ जातो ना, कारण की त्याचे कपडे तो एका दिवसाला 5-6 कपडे चेंज करतो, त्याच्यामुळे मला ते पूर्ण गोळा करावे लागतात, कोणते धुवायचे त्या धुवायला टाकावे लागतात, कोणते ठेवून द्यायचे ते ठेवून द्यावे लागतात. लय कामाला लावतो तुम्हाला. तर हे सर्व प्रोडक्ट्स आहे ना, मी म्हटलं होतं की आपल्याला इझी जाईल सर्व जर वरती ठेवलं तर आपल्याला कामाचे प्रोडक्ट राहतील. तर ऋषीन तिच्यात आहे ना या कप्प्यातले सगळे प्रोडक्ट काढले आणि ते सगळे वरती ठेवलेले, म्हणजे सगळे मिक्स करून टाकलेले, कळतच नाही कोणते कामाचे आणि कोणते बिनकामाचे. अमोल कुठं चालला? काऊन? स्कूबीचे एवढे लाड आहे ना, स्कूबीसाठी डेअरी मिल्क सांगितले आणि पप्पांनी इन्स्ट्रक्शन दिले फ्रीज मधली नकोय, ती विरघळलेली पाहिजे.
हा, अशी नरम पाहिजे,
किती लाड आहे बघ ना. तर आता आहे ना स्कूबीची कॅडबरी आली आहे. स्कूबी बघा ना कशी येते लगेच. अरे बापरे, बघ ना ती, तुला कसं कळालं बरोबर?
तुकडा करून टाका लागतो भारी.
खाली टाका म्हणते ती. हे बघ ना कशी खाती मस्त, चुटू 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 चुटू.
मी तुमचे फोनच बघून म्हणलं आता कुठं कार्ड टाकले.
किती आयुष्य तिची, बरं आहे बुवा. आम्हाला उपाय ठेवा 2 दिवस, आम्हाला कॅडबरी चालून खाऊ घाला.
आपल्याला जर रोज कॅडबरी खाऊ घातली तर आपण निदान 4 कामं जास्त करू. ते काहीच करत नाही वाट,
खाऊ तर.
नुसतं खात. काय भारी खाते. तर आता आहे ना हर्षद आणि पियुष आहे ना बिझनेस गेम खेळत बसलेले. येतो का रे पण पियुष, तुला येतो?
हो येतो.
येतो का?
खेळ
नाही तर आम्ही काही पण रूल लावतो बर का.
नाही खेळ ना.
कोणाकडे कोणते कोणते? बापरे, पियुष कडे जास्त आहे.
6.
चांगले चांगले घे ना पियुष, भारी भारी.
6. Income tax.
कोण आलं इन्कम टॅक्स वर? आता तुला इन्कम टॅक्स भरावा लागल.
मी कुठं होतो? तू गोवावर होता. तुला 6 पडले. 1 2 3 4 5 6. Income tax.
50 50 50 50 सगळ्यांचे द्यावं लागेल तुला. जितके कार्ड असेल ना तितके 50 50 द्यावं लागेल.
ओके. मी माग मागवाले घेतलेले 8,500, 9,500.
अरे हर्षदचे माग माग आहे, पण पियुष कडे बघ ना किती सारे कार्ड आहे.
माझ्याकडे मागे
हा हे बघ, 7,000 7,000, हे 6,500 ते 6,000 त्याचे मागे उलट.
6,000.
ऋषी, अमोल, संकेत हे सर्व आहे ना कम्प्युटर दुरुस्त करायला गेलेले, म्हणजे त्याला अपडेट करायचं होतं कम्प्युटरला, तर ते तिकडे गेलेले. तर मला इतकं बोर होतंय ना आज घरी. आणि मेन म्हणजे बाहेर पण आहे ना खूप वेळचा पाऊस चालू होता, आमची लाईट गेलेली होती, त्यामुळे तर खूप जास्त बोर झालं. तर मी आत्ताच आहे ना एक मूवी बघितला, म्हणजे कालच मी अर्धा बघितलेला होता, आता थोडाच बाकी होता, मग मी तो आज मूवी कंप्लीट केला आणि खूप मस्त मूवी होता. तर आता आहे ना मी तयारी वगैरे करते, तयारी करून करू पण काय, मला आहे ना असं बोर झालेलं आहे आज. आजचा दिवसच कसा असतो ना, एखादा दिवस असतो की त्या दिवशी आपल्याला खूप जास्त कंटाळा येतो, तसं मला हा झालेला आहे. म्हणजे तेच मला हप्त्यातून 4 दिवस कंटाळा येत राहतो, पण तरी सुद्धा आज जरा जास्त आलेलं आहे. आज असं वाटतंय झोपून राहावं, बट झोपायचं नाही कारण की ना खूप दिवसांचा गॅप पडलेला आहे, काम वगैरे खूप जास्त बाकी आहे, व्लॉग, व्हिडिओज, मिनी व्लॉग्स वगैरे हे ना कंटिन्यू येत नव्हते. सो आता त्याच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे, त्यामुळे काम करावं लागणार आहे. आता काम करते रहो. तर आता ऋषीन ते घरी आलेले आणि ऋषीने ना मस्तपैकी कम्प्युटर पण लावलं इथं. किती भारी दिसतं ते लाईटवाले आहे ना, त्याच्यामुळे एकदम प्रोफेशनल.
मला ना हे गाणं लय आवडतंय, I am happy Ganpati Bappa.
हा तू कुठे ऐकलं रे ते?
नेवासाला
गणपतीच ठिकाणी लागली.
किती मस्त आहे ना, एकदम स्मूथ चालता कम्प्युटर, एकदम एकदम भारी.
सर्च करून बघा तुम्ही.
स्क्रीन पण मोठी ना, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतंय ते. तर आता मी तयारी करते, कारण की आता आम्हाला जायचंय बाहेर, कारण की चंद्रकला वहिनी वगैरे पण आलेले होते ना. ऍक्च्युली त्यांचं रिलेशन तुम्हाला कळणार नाही, म्हणजे जे दत्ता भाऊ आहे ना त्यांच्या वाईफ आहे चंद्रकला वहिनी, आणि दत्ता भाऊ कोण आहे तर दत्ता भाऊ ऋषीचे आत्याचे मुलगा आहे.
बरोबर ना? हा, आत्याचा मुलगा आहे. सो आता आहे ना त्यांना घेऊन आम्हाला बाहेर जायचंय, त्यांना थोडंफार फिरायचं पण होतं, शॉपिंग पण करायची आहे. सो त्यासाठी तयारी करते मी. आणि मला इतका कंटाळा आला होता ना, जे घरी ड्रेस घातलेला होता ना, मी तर तिच्यावरच जाणार होते, पण जबरदस्ती ऋषीने मला ड्रेस घालायला लावलाय. तर आता आम्ही आलोय प्रोझोन मॉलला आणि आता आहे ना आम्हाला या स्टेअर्स वरून जायचंय ना, तर आईला पहिलेच भीती वाटू लागली आहे.
तुम्ही तिकडून या चालत.
साडीवरतून जरा. हा, तुमच्यासाठी ही आहे, आमच्यासाठी ही.
नाही नाही, पाय ठेवा.
चला ना,
आता बस. लय घाबरते आता.
आलं का फायनल?
मी एकदा चालत आलते, सगळे आता गेलते.
साडी फक्त वरती धरायची बस, म्हणजे ते इथं अटकत नाही बस. तर आम्ही मॉलमध्ये एवढं फिरलो आणि मॉलमध्ये येऊन काय घेतलं? किराणा. किराणा घेतला, किराणा, शॅम्पू, खायचं प्यायचं सर्व असं सामान घेतलं. हे बघा काय काय आलं,
कपडे घेणं होते पण स्वस्त होते.
कपड्याला स्वस्त होते, त्याच्यामुळे आम्ही एवढे स्वस्त कपडे घालत नाही, त्याच्यामुळे नाही घेतले. खायचं प्यायचं सामान घेतलं मग. तर आता आम्ही मॉलमधून वगैरे आलेलो आहे आणि मॉलमध्ये ना इतकं बोर झालं ना, लिटरली मला लय बोर झालेलं आहे है ना, नुसतंच फिरून फिरून बोर होतं.
मला पण काय नाही, नुसतं बोर झालं.
बिनकामात सामान राहत तिथं, आपण तर ते काही घेत नाही, त्याच्यामुळे लय बोर होतं. उगाच नुसतं बघायचं, हे बघायचं, ते बघायचं, इकडं फिर तिकडं फिर, लय टाइमपास सामान, उगाच पैसे घालायचे कामं राहते ते मॉल म्हणजे.
आणि टाइमपास सामान, टाइमपास सामान
चालून चालून इतके पाय दुखताना घरी आल्यावर कळतं अरे बाप आपण लय चाललो, इतके पाय दुखताय डेंजर.
म्हणून बोर झालं.
बाई एकच पडलं, आले आले जायला नाही.
जायलाच नाही पाहिजे तिथं.
मला लय बोर होतं, मला तृष जेव्हा पण नेतो ना मॉलमध्ये इतकं बोर होतं. ते मस्त फिरता बरं का इकडं तिकडं, हा ते घेतं आणि मी आपण त्याच्या मागं मागं नुसतं
काय घेऊन येतो 3-4 हजाराचं सामान
तो गाड्या बिड्या काही घेऊन येतो.
फिरायचं, काही घेतं ते त्याला आवडलं, तो असं शोधतो कुठे पैसे खर्च होतील. तर या ठिकाणी आहे ना मी मस्तपैकी खिचडी लावलेली आहे. आता याला आहे ना खिचडीला उकडी आली की त्याच्यानंतर आहे ना तिच्यावर हे ताट ठेवून देणार आहे. आणि खूप दिवसांपासून आहे ना आमच्या स्कूबीला फूड नव्हतं, म्हणजे होतं पण ते ना आम्ही छोटं छोटं आणत होतो 20-20 रुपयाचं, त्यामुळे ना तिचं पोट नव्हतं भरत. तर तिला आज लय आनंद झालाय, कारण की तिच्यासाठी ना खूप सारं फूड आणलंय आज आम्ही.
टाकून घेतलं माझ्याकडून.
तीनदा लय मन भरून खाल्लं म्हणजे आहे ना. हे बघा किती मोठं फूड, हे पण आणलंय, परत ते 500-500 ग्रॅमचे 2 पॅकेट आणि हे मोठं कांद्याचं.
लय भूक लागली.
हे बघ, हायपर स्पोर्ट्स कार.
बापरे, हर्षदची स्पोर्ट कार आणि हर्षदचा ओनर, हर्षदचा ओनर की त्या कारचा ओनर?
हे पाय त्याचा आणि त्याचा ओनर. त्या कारचा ओनर, माझा ओनर तर इथं बसलेला आहे.
हा, पण त्या ओनरचा तर तू काहीच ऐकत नाही, मिनिट भर पण ऐकत नाही. आ ओनरचं सर्व गोष्टी ऐकल्या पाहिजे, तू काय ऐकतो ओनरचं सांग ना, ऐकतोस का?
काय ऐकतो ना.
आता काय बोलले ओनर मग?
ओनर ब्लॉग घे, मी बोल घेतला.
मुका घेतला.
मुक्का घेतला. हा, आणि तोय ना आता एक क्लिप होईल आणि त्याची पुढची क्लिप घेणारच नाही मग, तुम्ही जर बोलले नाही तर.
कालचाच बोललेला घे ना, बोललेला ब्लॉग घे ना.
बोललेला ब्लॉग म्हणजे आईंचं म्हणणे मोठा ब्लॉग <laughs> आणि मुक्का ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉग, पण आम्ही एक पण ब्लॉग घेत नाही. आता अरविंद भाऊचं पण आगमन झालेलं आहे. झालं आगमन?
अहो अरविंद भाऊचं आहे ना एक काम आहे माझ्याजवळ, तर ते काम मला करायचंय अर्जंट. एवढं अर्जंट आहे? आ माझे घेऊन जा एखादी मग
प्रँक आहे काय ते?
द्या ना मग. पण तोच कलर पाहिजे मला.
घेऊन. तोच पाहिजे का? एवढं इम्पॉर्टंट लगे तोच कलर?
हो.
बर. <laughs> तर आता आईंना सांगितलंय आम्हाला काय घ्यायचंय नवीन. <laughs> सांगू का ब्लॉग मध्ये?
मी मग
हा सांगू ब्लॉग मध्ये? नाही, सरप्राईज आहे ना हो, म्हणून नाही सांगू शकत, नाही तर सांगितलं असतं.
हो, म्हणजे बर्थडे गिफ्ट आहे काय कोणला ते?
बर्थडे गिफ्ट म्हणा, असं नॉर्मल गिफ्ट म्हणा, पण गिफ्ट आहे. तुला मम्मी काय सांगते ऐकून येते?
मम्मी नाही, त्या बाजूचे काकू ओरडताय.
बाजूच्या काकू आहे का? मम्मी नाहीये इकडे. बरं चल उठ तू, उठ चल इकडे. या रूम मध्ये काय पसारा पांगवलाय बघ बरं एकदा. त्याला आवरू दे, तुम्ही नका आवरू आता, आवरू दे त्याला काय आवरायचे,
काय?
हे ते काय कोण कागद कुगद काढून फेकले ते हे कपडे धुडके धडके.
कोणते? मी
पागल.
त्यालाच आवरू द्यायचं तेव्हाच त्याला कळल, नाही तर असं ओरडून काहीच होत नाही. मस्त खुशाल म्हणतो साईडच्या काकू बोलताय म्हणताय.
मम्मीने आवाजच नाही दिला, बाजूच्या काकू ओरडत होत्या.
हा मम्मीनं आवाज नाही दिला, आपलं सगळं लक्ष फोन मध्ये ना. पाय धुवून जेवायला बस आता. तर आता आमचे मस्त पैकी जेवण झालेलं आहे ना, आता कुठं बरं वाटतंय, नाही तर तिकडून आलो होतो आणि इतकं डोकं दुखत होतं ना जाम.
माझं तर अजून पण दुखतंय.
हा ना, आता लवकर आपण आवरू आणि झोपून राहू लवकर. इतकी झोप येते ना आज, आणि एकदम मस्त थंड हवा सुटलेली बाहेर, त्याच्यामुळे ना वातावरण एकदम छान थंड थंड गार झालेलं आहे. झोप पण एकदम भारी येणार आहे. मला की नाही या डोळ्यांवर आहे ना ॲलर्जी झालेली आहे, सो त्यामुळे ना मी तिथे एक मलम भेटला होता ना मला, तर तो मलम लावलेला आहे, कारण की काही कळतच नाही ती ॲलर्जी कशी आहे. ती ना येते परत खूप सारं असं तिथे ना त्वचा अशी ड्राय पडते आणि बारीक बारीक रॅशेस वगैरे वेगळीच होते तिथली स्किन, आणि त्याच्यानंतर परत ते चाललं जातंय, परत येतं परत जाते, म्हणजे कशामुळे होतंय ते पण कळत नाहीये. म्हणून त्याच्यामुळे ना मला हे असं मलम वगैरे लावून ठेवावं लागलेलं आहे. आणि आता आहे ना मी वरती जाते वेअर हाऊसमध्ये, कारण की वेअर हाऊसमध्ये सेटअप वगैरे केलेलं आहे. झोपीत बघा ना भूतासारखं येऊन उभं राहिलाय. काय करत होता? झोपला होता ना तू? तोंड बघायला आलाय तो स्पेशली आपल्या ब्लॉग मध्ये फक्त. तो कसा काय दिसतोय. आहा आहा गुलाल कुठे गेला होता आज?
गुलाल. आरतीला आपल्या शॉपवरच्या.
हो का, इथं इथं गुलाबी गुलाबी दिसतंय. चेहरा धुवून झोप म्हणलं अलर्जी होईल नाही तर.
हा ना.
तर आता आहे ना मी वरती जाते, कारण की वरती ना ऋषीने त्यांनी मस्तपैकी सेटअप केलेला आहे, जो एडिटिंगसाठी आम्हाला खूप कामात येणार आहे. फोटो एडिटिंगसाठी किंवा मग व्हिडिओ एडिटिंगसाठी मस्तपैकी कॉम्प्युटर वगैरे लावलेले आहे. तिच्यात ते जे सॉफ्टवेअर असतात ना ज्यामध्ये एडिटिंग होते ते वगैरे पण घेतलेले. तर आता आपण बघूयात कशी काय एडिटिंग होते.
आरोही ना थोबड्याला क्रीम लावून आली, तिच्या डोळ्याला ते इन्फेक्शन झालं होतं आणि त्याच्यामुळे बघ किती क्रीम लावून आली आहे.
अरे ते गेलो होतं पूर्णपणे, काल बघितलं ना तू, पूर्ण गेलो होतं ना, आज परत खूप वाढलं, त्याच्यामुळे लावली.
मला असं वाटतं तुझं एक टाइम असं जेवण बंद करावं <laughs> मग जाईल.
मग जाईन का?
एडिटिंग चालू आहे थंबनेलची ते.
भारी गेला आता सेटअप वगैरे मस्त.
कसला भारी सेटअप आहे, किती मस्त दिसतोय.
अरे पण ते सीपीयू ना असं ठेवायला पाहिजे असतं, त्याचं लाईट वगैरे मस्त दिसलं असतं.
दिसणे इम्पॉर्टंट नाही आहे, काम होणे इम्पॉर्टंट आहे.
हा, पण मग दिसणं पण असं फील आलं पाहिजे ना काम करताना एकदम मस्त वाला.
करू आता आधी.
आणि एकच काय कने इकडं होतंय ते सेम.
लॅपटॉपची स्क्रीन तिकडे कनेक्ट केली असं आहे.
अय अभि, तुला पाण्याची बॉटल भरून सांगितली होती.
ये पिलं बरं काय, मी आणलं होतं भरून.
आपच आणली रिकामी, मी एक गोट पिला फक्त.
यानंच पिले सगळ्या.
अर्धीच रिकामी होती ऑलरेडी.
याचा एक घोट म्हणजे अर्धी बॉटल असं.
बर खाली जाताना फुल भरून नेशील हा?
शेड्यूल पाठवलंय तुला बरं का.
हा.
तर आता वरती एडिटिंग वगैरे तर चालू आहे, पण मला आहे ना खूप जास्त झोप येत होती म्हणून मी आले माझ्या रूममध्ये आणि आता मी डायरेक्ट झोपून राहणार आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all.